शिक्षणासोबत संस्काराची जोड असावी, आमदार सुरेश भोळे. बहिणाबाई महोत्सवाचे शानदार उद्घाटन, रंगारंग कार्यक्रमांची रेलचेल. पंचवीस जानेवारी ते एकोणतीस जानेवारीपर्यंत सागर पार्क येथे बहिणाबाई महोत्सव. बहिणाबाईच्या प्रत्येक कवितेतून जीवनाचे वास्तव व संस्कार यांचे दर्शन होत असतात. कष्टाशिवाय यश नाही, असे प्रतिपादन आमदार सुरेश भोळे यांनी केले. सागर पार्कवर भरारी फाउंडेशन आयोजित पंचवीस ते एकोणतीस जानेवारीपर्यंत असलेले बहिणाबाई महोत्सव सागर पार्क येथे आजपासून सुरू झाला आहे. सुरुवातीला प्रवेशद्वाराजवळ असलेल्या अयोध्या येथील श्रीराम मंदिराच्या प्रतिकृतीसमोर आमदार सुरेश भोळे यांनी श्रीफळ वाहून पूजन केले. तसेच व्यासपीठावर दीप प्रज्वलन प्रसंगी आमदार सुरेश भोळे, नाबार्ड श्रीकांत झांबरे, प्रिया चौधरी, संजीव कोठारी, अनिकेत पाटील, शैलेश मोरखडे, मनोहर पाटील, doctor P R Chaudhari, Nitin Sapke, Anil Kankariya, कुल कुशल गांधी, पवन जैन, राजेश पाटील, अनिल भोकरे, बाळासाहेब सूर्यवंशी, सचिन महाजन, सागर पगारिया, अक्षय सोनवणे, विनोद ढगे, दीपक परदेसी आदी मान्यवर उपस्थित होते. महोत्सवाच्या पहिल्या दिवशी महिलांसाठी जागर सखीचा तसेच विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यात महिला व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. महिलांनी चढ भगवा रंग रंग, जन्म बाईचा बाईचा आदी गीतांवर ठेका धरला. या महोत्सवात दीडशेच्या वर महिला बचत गट, लघु उद्योजक यांनी स्टॉल लावलेले आहेत. पाच दिवस चालणाऱ्या महोत्सवात सर्वांसाठी प्रवेश खुला आहे. खुला पहिल्या दिवशी या ठिकाणी रांगोळी स्पर्धा व मेहंदी स्पर्धा देखील घेण्यात आल्या. Spot News Maharashtra, Jalgaon.
आज बहिणाबाई महोत्सवाच्या नवव्या पर्वाचं उद्घाटन मान्यवरांच्या हातून झालेलं आहे. या महोत्सवामध्ये खानदेश पर्यटन, अयोध्या राम मंदिर आणि शिवराज्याभिषेक, तीनशे पन्नासावं वर्ष शिवराज्याभिषेक असं या महोत्सवाचं पूर्ण आकर्षण पाच दिवस जळगावकरांसाठी खुलं असणार आहे. पाच दिवस सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल तसंच अस्सल खानदेशी पदार्थांची चव जळगावकरांना चाखायला मिळणार आहे. दोनशे ऐंशी स्टॉल आपल्या महोत्सवामध्ये इथे लावण्यात आलेले आहे. पाच दिवस भरभरून जळगावकरांनी प्रतिसाद द्यावा. पाच दिवसामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मान्यवर, वेगवेगळ्या प्रकारचे पुरस्कार आणि वेगवेगळ्या प्रकारचे सेलिब्रिटी महाराष्ट्रभरातून महोत्सवाला भेट देणार आहे. माझी आग्रहाची विनंती राहील सगळं जळगावकरांना आणि खानदेशवासियांना की बहिणाबाई महोत्सवामध्ये पंचवीस ते एकोणतीस जानेवारीमध्ये आपण सर्वांनी बहिणाबाई महोत्सवाला भेट द्यावी आणि बहिणाबाईंचं नाव आणखी मोठं करावं असं मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
ज्यांनी ज्यांनी भाग घेतला इथे बचत गट असतील किंवा कलाकार असतील, खरं बहिणाबाईची एक कविता नक्कीच आठवते. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावरती, आधी लागती चटके मग मिळती भाकर. मला वाटतं खरं कष्टाशिवाय काही मिळत नाही आपल्याला, हे सर्व नक्की आहे. आणि व्यासपीठावर बसलेले आहेत सर्व कष्टाशिवाय वरती बसलेले नाही आहेत. आणि या माध्यमातून मला वाटतं आपण सर्वजण या उद्घाटनाच्या वेळी सहभागी झालात. मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आदरणीय दीपक भाऊ मनोगत व्यक्त करत असताना, प्रस्तावना करत असताना विनोद भाऊ ढगे आणि विनोद दीपक भाऊ परदेशी सतत आपल्या सर्वांना जोडून ठेवण्याचं काम करतात. आणि मला वाटतं आज जोडण्याच्या माध्यमातून खरं दोन गोष्टीचं नक्कीच विषय करेल. चौधरी सरांचे ते शिष्य असल्यामुळे सर खरं नाव काय होतं की दोन फुलांची चर्चा चालू होती सर. एक फूल भगवंताच्या गळ्यामध्ये होतं आणि एक फूल बाजूला पडलेलं होतं. तर बाजूचं फूल त्या फुलाला म्हटलं, तू भाग्यवान आहे की तू भगवंताच्या गळ्यामध्ये जाऊन गेला. तर ते फूल म्हणतं गळ्यातलं माळेतलं, मला मी त्याच्यासाठी स्वतःला टोचून घेतलं. कारण जोपर्यंत स्वतःला टोचून घेत नाही ना तोपर्यंत कोणाची गळ्याची माळ आपण बनवू शकत नाही. हे मला वाटतं दीपक भाऊ आणि विनोद भाऊंनी स्वतःला खूप वाहून घेतलेलं आहे, म्हणून इतक्या मोठ्या पदावरती या कामात ते सक्रिय झालेले आहेत, म्हणून त्यांचाही मनपूर्वक आभार मानतो. खरं मी कलाकार काय असतो, बहिणाबाईचा उत्साह मी हार घालताना काही वरचा खिळा तुटलेला होता आणि विनोद भाऊने एका मिनिटात ते ॲडजस्ट करून टाकलं. म्हटलं कलाकार काय असतो हे दोन मिनिटात दिसून गेलं आपल्याला. आणि खरं या माध्यमातून आपण सर्वजण इथे एक संधी आज भरारी फाउंडेशनच्या माध्यमातून एक संधी सर्वच शाळेचे विद्यार्थी असतील, इथले पवाडे शाहीर असतील किंवा विविध कलाकारांना मला वाटतं वेगवेगळा प्लॅटफॉर्म आपण उपलब्ध करून देतात. एवढंच नाही तर बचत गटांना सुद्धा जे जे काही आपलं बाजारपेठ असेल, जसं झांबरे साहेबांनी सांगितलं, एक संधी आपल्याला मिळते आणि या माध्यमातून आपण जे बचत गटाच्या माध्यमातून जो उद्योग करतो तो मला वाटतं आपल्या जिल्ह्यामध्ये नाही तर जिल्ह्याच्या महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा जाण्यास मदत होऊ शकते, एक चांगली मार्केटिंग होऊ शकते. म्हणून मी आपल्याही सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो. जे जे काही आपल्याला बचत गट सहभागी होतात मला वाटतं यांचंसुद्धा विकासाचं मोठं योगदान असतं. म्हणून आज भरारी फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्ही आम्ही सर्वजण चांगले आपल्याला विकासासंदर्भात आपण पुढे जाऊया. खरं मी भरारी फाउंडेशनचं मनपूर्वक आभार मानेल. आज विनोद भाऊ ढगे आणि भरत भाऊंनी जे परवाच आपण अयोध्याचं राम मंदिर पाहिलं सर्वांनी, तेच राम मंदिर बाहेर लावलं, म्हणून मला वाटतं जोरात टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. कारण आपण अयोध्येला जाऊ तेव्हा जाऊ, पण आज अयोध्याचं मंदिर आपल्याला येतानाच दर्शन होतं, म्हणून आपण सुद्धा भाग्यवान आहोत की आपल्याला अयोध्याचं मंदिराचं दर्शन बाहेर होतंय. या माध्यमातून आपण परवाच सर्व सहभागी झालात आणि ज्या ज्या लोकांनी यांना मदत केलेली आहे या बहिणाबाईसाठी आमचे कोठारी साहेब असतील, भैरूदादा असतील, सर्वांनीच, सर्व भोकरे साहेब असतील, मला वाटतं सर्वच कंपन्यांनी जी मदत केली त्यांचाही मनोपूर्वक मी आभार मानतो की.